या व्हिडिओमध्ये त्याच कुर्तीचं आपण stitching म्हणजे शिलाई बघणार आहोत. अगदी पद्धतशीर सांगितलेलं आहे, काही टिप्स पण मी माझ्या शेअर केलेल्या आहेत, नक्कीच तुम्हाला आवडतील. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे फ्रंट पॅटर्न घेतलाय, कारण आपण अगोदर गळ्याचं फिनिशिंग करणार आहोत. त्यासाठी मी फ्युजिंग पेपर घेतलाय. हा एका बाजूने चिटकणारा असतो, म्हणजे चमकणारी बाजू असते ती आत ठेवायची आहे, फोल्ड करून घ्यायचा आहे. याची लांबी आणि रुंदी तुमच्या गळ्याच्या लांबी आणि रुंदीपेक्षा 1-1 इंच जास्त ठेवा. आता फ्युजिंग पेपरची फोल्ड बाजू बरोबर कुर्तीच्या फोल्ड बाजूकडेच ठेवली आहे आणि इथून सरळ ठेवायचे तुम्हाला, थोडीशी वरच ठेवा 1.25 इंच. आणि आता जसा गळ्याचा शेप आपल्याला मिळतोय तसा आखून घ्यायचा आहे. इथे मी स्केच पेन वापरलाय, तुम्ही पेन पण वापरू शकता. गळा आखल्यानंतर कुर्तीचा पॅटर्न बाजूला ठेवलाय. जो काही गळ्याचा आकार मिळालाय त्याची आउटर लाईन आपल्याला काढून घ्यायची. तर साधारण 0.75 इंच आपण ठेवतो, 1 इंच थोडीशी जास्त ब्रॉड होते म्हणून फक्त मी 0.75 इंचच ठेवले. बाहेरच्या बाजूने 0.75 इंच घेत मार्किंग करून आउटर लाईन काढून घेतली. इथं जी मी लाईन बनवतीये तिथून आपल्याला गळा कटिंग करायचा नाही, कारण गळा चिटकवताना पसरतो. त्यामुळे वरची लाईन आपण बंद ठेवली की मग गळा पसरत नाही. गळ्याची जेवढी रुंदी आहे तेवढ्याच प्रमाणात गळा कागदावर चिटकला जातो. तर पिन लावून घेतली आहे, कारण कटिंग करताना बऱ्याच वेळेला फ्युजिंग पेपर घसरतो आणि गळ्याचा शेप बिघडतो, म्हणून पिन लावून घ्यायची आहे. आणि जसं मार्किंग केलंय तसं मी गळ्याचं कटिंग करून घेतलं. वरची लाईन मी बंद ठेवलेली आहे, म्हणजे गळा बंद ठेवलेला आहे. आणि गळा उघडल्यानंतर काहीसा असा दिसेल. तर हा झाला फ्रंटचा गळा. आता सेम प्रकारे आपल्याला पाठीमागच्या गळ्याचं पण फ्युजिंग पेपरवर कटिंग करून घ्यायचंय. पद्धतीने पुढच्या बाजूच्या गळ्याची पट्टी आपण काढली आहे, त्याच पद्धतीने पाठीमागच्या गळ्याची पट्टी काढायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवढी गळ्याच्या पट्टीची रुंदी आपण पुढच्या बाजूला ठेवली आहे तेवढीच इथे पण ठेवायची. पुढच्या बाजूला आपण किती ठेवली होती, 0.75 इंच, अगदी तेवढीच आउटर लाईन इथे सुद्धा 0.75 इंच ठेवत मी काढून घेतली आहे. आणि सेम इथे पण पिन लावून गळा कटिंग करून घेतलाय. आणि हा गळा सुद्धा वरच्या बाजूने मी आडवा बंद ठेवलेला आहे, म्हणजे वरची आडवी पट्टी मी कटिंग केलेली नाही. तर पुढचा आणि पाठीमागचा दोन्ही गळ्याच्या पट्ट्या निघाल्यानंतर यांना आपल्याला कापडावर चिटकवून घ्यायचंय. फ्युजिंग पेपरवर कटिंग केलेले गळे कापडावर ठेवायचे आणि गरम इस्त्री फिरवून ते चिटकवून घ्यायचे. फ्युजिंग पेपर गरम झाला की वितळतो आणि कापडावर चिटकतो. आता आपण ज्या गळ्याच्या पट्ट्या वरच्या बाजूला ठेवल्या होत्या, गळे बंद ठेवले होते, कारण गळे कापडावर चिटकवताना पसरू नयेत त्या पर्पजने ठेवले होते. तर आता गळे व्यवस्थित चिटकलेले आहेत आणि मग आता आपण आतला भाग व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने मी ही पट्टी कटिंग केली आहे त्याच पद्धतीने ही सुद्धा करणार आहे. दोन्ही गळपट्ट्या आपल्या कटिंग करून झाल्यात आणि मी बाहेरच्या बाजूला जे 0.75 इंच एक्स्ट्रा कापड ठेवलं होतं ते आतल्या बाजूने दुमडून इथे टिप मारून घ्यायची.
फ्रंट आणि बॅक दोन्ही गळपट्ट्या. तर फक्त इथे एवढंच लक्षात ठेवायचंय की गळे कटिंग करताना फ्युजिंग पेपरवर वरच्या बाजूला गळपट्ट्या ठेवायच्यात, जेणेकरून कापडावर चिटकवताना गळे पसरणार नाही. ठीक आहे. आणि एकदा गळे चिटकवून झाले की मग वरची बंद पट्टी तुम्ही कटिंग करू शकता. आता दोन्ही गळपट्ट्याच्या बाहेरची बाजू कडा मी शिवून घेतल्या. आता इथे एक महत्त्वाचं काम करायचंय, आपल्याला जिथून टीप मारायची आहे तेवढी शिलाई मार्जिन पकडत इथे एक लाईन काढून घ्यायची आहे गळ्याच्या आकाराप्रमाणे. तुम्ही कुठलाही डिझाईनचा गळा बनवा, साधा बनवा, अशी लाईन काढून घ्यायची गळ्याच्या आकाराप्रमाणे जिथून आपल्याला टीप मारायची. याने काय होतं, टीप व्यवस्थित मारले जाते आणि गळ्याचा आकारही जसा आपला कटिंग करताना आहे तसाच कायम राहतो. बऱ्याचदा कटिंग करताना अगदी सुंदर आकार आलेला असतो, परंतु शिवल्यानंतर गळा वेगळाच दिसतो. त्यामुळे तुम्ही अशी लाईन आखून घेतली तर हे सोपं पडतं. दोन्ही गळपट्ट्यावर लाईन आखून घेतली. आता मी पुढच्या भागाची गळपट्टी घेतली आहे आणि त्याला व्यवस्थित गळ्यावर ठेवून मग इथे पिन्स लावून घ्यायचे, कारण शिवताना गळा वर खाली होऊ नये. पिन्स लावल्यानंतर पाठीमागचा गळा पण मी घेतला. दोन्ही गळे आपण अगोदर सेट करून घेऊयात आणि मग आपण एक एक करून गळा शिवून घेऊया. दोन्ही गळा शिवण्याच्या पद्धती सेम राहणार आहेत, त्यामुळे मी दोन्हीपैकी एक गळा तुम्हाला शिवून दाखवते. तर पुढचा आणि पाठीमागचा दोन्ही गळ्याच्या पट्ट्या सेट करून घेतल्यात. आता मी पुढचा गळा तुम्हाला इथं स्टिच करून दाखवते आणि सेम पद्धतीने पाठीमागचा गळा पण स्टिच होणार आहे. तर जी लाईन आपण आखून घेतली आहे पेननी, अगदी बरोबर त्याच्यावरच आपल्याला शिलाई मारायची. तर या लाईनमुळे फायदा असा होतो की आपली शिलाई वाकडी तिकडी जात नाही आणि अगदी गळ्याच्या आकाराप्रमाणे शिलाई येते, शिलाईचा उरक पण वाढतो. आता इथं आपल्याला गळ्याच्या आकाराप्रमाणे गळा फिरवून घ्यायचा असतो. ज्या ज्या वेळेस आपण गळा फिरवून घेतो त्या त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की सुई आपली आतच राहिली पाहिजे, फक्त नॉब उचलून आपल्याला गळा फिरवून घ्यायचा आहे. इथे बघा, इथून इथपर्यंत सरळ आहे गळा आणि त्याचा जो गोलवा आकार आहे तो खालच्या बाजूला जास्त आहे. तर वरच्या बाजूला आपल्याला कट्स द्यायची गरज नाही. खालच्या बाजूला जेवढा जास्त गोलाकार आहे तिथे फक्त मी कट्स देणार आहे. हे कट्स देताना आपली शिलाई अजिबात कट नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे अगदी थोड्या थोड्या अंतरावर. जर तुमचा गळा पूर्ण डिझाईनचा असेल तर तुम्ही वरपर्यंत कट्स द्या. कट्स दिल्यानंतर ही जी शिलाई मार्जिन आहे ती त्याच्यावर ही पट्टी बरोबर आली पाहिजे. म्हणजे शिलाई मार्जिन आणि पट्टी दोन्ही एकमेकांवर व्यवस्थित ठेवून अगदी किनाऱ्याने टिप मारून घ्यायची, अगदी कडेने टिप मारायची. आता ही टिप मारताना तुमचा गळा सरळ झाला तरी चालेल, आकाराप्रमाणे त्याला गोलच गळा धरून टिप मारायची असं काही नसतं, कारण आपण कट्स दिलेले आहेत गळ्याला. त्यामुळे तुम्ही गळा अगदी सरळ करून जरी टिप मारली तरीही काहीही हरकत नाही.
आता ही जी टीप मारतो याला आपण दाब टीप म्हणतो. या टिपेचा फायदा असा की याच्यामुळे गळा अगदी सहजासहजी आतल्या बाजूने पलटतो. इथे तुम्हाला इस्त्री करून घ्यायची गरज नाही गळा पलटल्यानंतर, कारण खूप छान फिनिशिंग येतं पट्टी आत गेल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता अगदी सहजासहजी पट्टी आत पलटली जाते आणि गळा पण व्यवस्थित आलाय. गळ्यावर तुम्ही हात शिलाई करणार असाल तर संपूर्ण गळा तयार झाल्यानंतर तुम्ही करू शकता, पण जर शिलाई मारणार असाल तर ती शिलाई सुद्धा आताच नाही मारायची. ज्या पद्धतीने पुढचा गळा आपण स्टिच केला त्याच पद्धतीने पाठीमागच्या गळ्याची पट्टी पण आपण स्टिच केली आणि पाठीमागच्या गळ्याची पट्टी पण आपण मोकळीच ठेवली आहे, म्हणजे त्याच्यावर कोणतीही टीप मारलेली नाही. तर आता आपल्याला शोल्डर जोडायचे, त्यासाठी पाठीमागच्या गळ्याच्या पट्ट्या मी बाहेर काढून घेतल्या. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याच्यावर मी फ्रंट पॅटर्न ठेवलाय. फ्रंट पॅटर्नची पट्टी आहे अशीच ठेवायची, ती उघडून घ्यायची नाही. आणि कशी ठेवली आहे बघा, पाठीमागच्या शोल्डरवर फ्रंटची शोल्डर पट्टी ठेवली आणि इथून आपल्याला सरळ टीप मारायची. आता इथे फरक एवढाच आहे की पाठीमागच्या गळ्याची पट्टी मी बाहेरच्या बाजूला काढून घेतली आहे आणि पुढच्या गळ्याची पट्टी मी आतच ठेवली आहे. दोन्ही व्यवस्थित एकावर एक ठेवून इथे पाव इंचापेक्षा थोडंसं जास्त मार्जिन घेत मी टिप टाकली आहे. टिप सरळच आली पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, आर्महोल कडून आपण शिलाई सुरुवात करतो तिथे टिप जास्त पकडली जाते, मार्जिन जास्त पकडलं जातं आणि गळ्याकडे येता येता ते मार्जिन कमी होतं. मग तिथं काय होतं, कुर्ती घातल्यानंतर थोडासा गळ्याच्या बाजूने उठाव येतो किंवा गळा लूज पडतो. तर असं नकोय, जेवढं मार्जिन तुम्ही पकडलंय सुरुवातीला तेवढंच मार्जिन तुम्हाला कडेपर्यंत न्यायचंय. आता सेम शिलाई या दुसऱ्या शोल्डरला पण इथं मी मारती. फक्त एवढीच काळजी घ्यायची की मार्जिन सेम राहिलं पाहिजे, गळ्याकडे पण आणि मुंढ्याकडे पण. दोन्ही टिपा टाकून झाल्यात. आता ही जी पट्टी आहे ती आतल्या बाजूला दुमडायची. पाठीमागची पट्टी जी आपण बाहेरच्या बाजूला काढली होती गळ्याची, ती आतल्या बाजूला म्हणजे फ्रंटला कव्हर करत आतल्या बाजूला घेत त्याच्यावर परत एकदा टिप मारायची. इथे मी सांगण्यापेक्षा व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे समजेल. तर इथं आपले शोल्डरवर डबल डबल टिप झालेले आहेत दोन्ही बाजूला. आता गळा अशा प्रकारे ज्यावेळेस आपण घेऊ सरळ बाजूला त्यावेळेस तुम्ही पट्ट्या बघा खूप छान फिनिशिंगने जोडल्या जातात. इथे ही शिलाई अंडरग्राउंड होते आणि शोल्डरची जी शिलाई आहे ती पण खूप व्यवस्थित दिसते वरच्या बाजूने. तर अशा प्रकारे पुढचा आणि पाठीमागच्या दोन्ही पट्ट्या आपल्या जोडून झाल्यात, शोल्डर पट्ट्या. आणि ज्यावेळेस तुम्ही गळा आतल्या बाजूने फोल्ड कराल त्यावेळेस तुम्ही आता टिप टाकू शकता, आतल्या बाजूने पण टाकू शकता, बाहेरच्या पण बाजूने टाकू शकता. आता हे टोटल तुमच्यावर आहे. तर हातशिलाई करणार असाल तर दोन्ही गळे एकदम तुम्ही हातशिलाई करून घेऊ शकता पूर्ण कुर्ते तयार झाल्यानंतर. आणि जर टिप टाकायची असेल तर जशी मी आता इथे टिप टाकतेय बाहेरच्या बाजूने तशी तुम्ही टाकून घेऊ शकता.
तर इथे बाहेरच्या बाजूने पण टिप टाकली जाते आणि गळ्याच्या आतल्या किनारीने पण टिप मारली जाते. तर मी फक्त बाहेरच्या बाजूने टिप टाकणार आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर आतल्या बाजूने पण तुम्ही टिप टाकून घ्या. दोन्ही गळ्याला एकदम टिप टाकली जाते, त्यामुळे ती व्यवस्थित आणि सारख्या रुंदीची येते, मागे पण आणि पुढे पण, आणि दिसायला पण ते व्यवस्थित दिसतं. तर संपूर्ण गळ्याला मी टिप टाकून घेतली आणि गळा सुद्धा खूप छान झाले, दोन्ही गळे व्यवस्थित आलेत. बघा कुठलाही गळा आपला उचकटलेला दिसत नाहीये, अगदी फ्लॅट बसलाय आणि अंगावर सुद्धा तो असाच बसणार आहे. आता गळे शिवून झाल्यानंतर बाह्या घ्यायच्यात. तर एक बाही मी तयार करून दाखवते. सगळ्यात आधी बाहीचं खालचं जे बॉटम आहे, जे डबल फोल्ड करून आपल्याला टिप टाकायची ती करून घ्यायची. तर इथं जेवढं तुम्ही मार्जिन सोडलंय खालच्या बाजूला फोल्ड करण्यासाठी तेवढंच मार्जिन पकडायचंय आणि इथं डबल फोल्ड करून स्टिच करायचं. तर मी 1 इंच सोडलं होतं साधारण, तेवढंच मी फोल्ड करून टिप मारली. आता इथे वरच्या बाजूला सेंटर मार्किंग केले आणि सेंटर मार्किंगच्या दोन्ही बाजूला 3-3 इंचाचं मार्किंग करायचंय. आणि हे जे 3-3 इंच म्हणजे टोटल 6 इंच झालं, हे पूर्ण आपल्याला श्रिंक करून घ्यायचंय. श्रिंक म्हणजे काय, तर बोटाने बघा मी कपडा दाबून धरलाय आणि हे बोट सोडायचं नाहीये जोपर्यंत आपलं 6 इंच टोटल कंप्लीट शिलाई होत नाही. त्याच्यामुळे काय होतंय, इथे बघा कापडाला अगदी अगदी मायनर तुम्हाला चुण्या दिसतील, पण ह्या शिवल्यानंतर चुण्या अजिबात दिसत नाही. तर इथं फॉल खूप छान येतो बाहीचा, चुण्या तुम्हाला अजिबात दिसणार नाही, त्याची काळजी तुम्ही करू नका. फक्त ही जी सांगितलेली ट्रिक आहे ती वापरून बघा, याच्यामुळे बाही खूप छान बसते दंडावर. दोन्ही बाह्याला मी सेम श्रिंक करून घेतले आणि आता बाहीचा एक सेंटर नॉच मारायचा आहे, म्हणजे एक सेंटर काढायचा आहे. आणि जिथे आपली शोल्डरची शिलाई आहे ती शोल्डरची शिलाई आणि बाहीचं सेंटर नॉच बरोबर मॅच करत आपल्याला बाही जोडून घ्यायची. आता तुम्ही नवीन असाल तर तुम्ही बाही मध्यापासूनच जोडायला घ्या, जशी मी आता दाखवतीये. तर पुढच्या बाजूला पुढची बाजू, पाठीमागच्या बाजूला पाठीमागची बाजू बरोबर ठेवायची, कारण कटिंग करताना सुद्धा आपण तसंच केलेलं आहे. आणि इथे बरोबर सेम मार्जिन पकडत आपल्याला शिवायचंय. हे शिवताना बाही नाही, बाही पण खेचायची नाही आणि मुंढा पण खेचू नका. तर बघा बाही अगदी बरोबर पुरलेली आहे. बऱ्याच जणांच्या शंका असतात की माझी बाही जास्त होते किंवा पुढची बाजू बरोबर होते, पाठीमागची बाजू जास्त होते. तर इथे म्हणूनच मी तुम्हाला प्रत्यक्ष शिवून दाखवतीये. तुमच्या ज्या शंका आहेत बाही कमी जास्त होण्याच्या, ती अजिबात होत नाही. अर्धी बाजू शिवून झाल्यानंतर राहिलेली अर्धी बाजू मी घेतली आहे. बरं, जसं मी सांगितलं तुम्ही नवीन शिवणारे असाल तर तुम्ही अशीच मध्यापासून बाही जोडायला घ्या. आणि जर तुम्हाला पुरता आत्मविश्वास असेल तर तुम्ही याच्या अगोदर बऱ्याच कुर्ती शिवलेल्या आहेत, तर तुम्ही एका बाजूपासून बाही जोडायला घ्या, दुसऱ्या बाजूपर्यंत तुम्ही स्टिच टाकू शकता.
तर अर्धी अर्धी बाजू मी जोडून दाखवली आहे आणि इथे कुठेही आपली बाही कमी किंवा जास्त झालेली नाही. अगदी एखादा पॉइंट कमी जास्त झाली तर त्याने काही फरक पडत नाही, पण बाही आपली अगदी बरोबर बसली आहे आणि ते शोल्डरवर तुम्ही बघा फॉल खूप सुंदर आलाय. ठीक आहे, आणि प्लीट्स तुम्हाला कुठेच दिसणार नाहीत, कारण आपण बाही श्रिंक करून घेतली होती तरी सुद्धा प्लीट्स कुठेही दिसणार नाही. दोन्ही बाह्या मी सेम पद्धतीने जोडून घेतल्यात. आता फिटिंगची वेळ येते. फिटिंगची वेळ ज्यावेळेस येते त्यावेळेस कुर्ती व्यवस्थित जुळवून घ्यायची, जसं व्हिडिओमध्ये सांगितलंय. आणि कुर्ती कटिंग करताना जे फिटिंगचं मार्किंग केलं होतं अगोदर आपल्याला त्याच्यावरून टिप टाकून घ्यायची, कारण हा ब्लाऊज नाहीये. ब्लाऊजमध्ये कसं खूप छोटे छोटे तुकडे असतात, ते आपल्याला एकत्र जोडायचे असतात. मग अशा वेळी कुठे शिलाई मार्जिन कमी जास्त होऊन माप कमी जास्त होतं, त्यामुळे प्रत्येक वेळेस आपल्याला पुढची बाजू पाठीमागची बाजू ब्लाऊजची मोजून घ्यावी लागते. तसं आपल्या कुर्तीमध्ये नसतं, अगदी जेमतेम 3 तुकडे असतात, पुढचा पाठीमागचा आणि बाहीचा एक तुकडा, 3 ते 4 तुकडे असतात. त्यामुळे जे फिटिंगचं मार्किंग आहे आपलं पहिलं, अगोदर तिथून टिप टाकून घ्या आणि मग नंतर आपण सर्व बाजू मोजून दुसरी फिटिंगची टिप टाकणार आहोत. ठीक आहे, तर जसं व्हिडिओमध्ये सांगितलंय त्याप्रमाणे टिप मारून घ्या. जे फिटिंगचं पहिलं मार्किंग होतं त्याच्यावरूनच मी टिप टाकून घेतली. आता इथे जिथे आपण स्लिट जोडणार आहोत तिथे आल्यानंतर परत कुर्तीला फिरवून घ्यायचंय, 1 इंच वर जायचंय, टिप टाकायची आणि परत 1 इंच खाली यायचंय. बऱ्याचदा आपण इथे मागे पुढे करतो लॉक करण्यासाठी, पण मग शिलाई इथे खालीवर होते. टिप टाकून झाली आपली या बाजूची, खालच्या बाजूला आपले स्लिट्स जोडणार आहेत आपण. आणि स्लिट जोडायची पण एक खूप छान पद्धत सांगितलेली आहे, पुढे जाऊन आपण बघणारच आहोत. एका बाजूची टीप झाली, दुसऱ्या बाजूची टीप टाकण्या अगोदर मात्र इथे आपल्याला फिटिंग चेक करायची, म्हणजे माप एकदा फायनल माप टाकून मग आपण दुसरी टीप टाकणार आहोत. तर या बाजूला जी मी टीप टाकली आहे त्याच्यावरून मी थोडंसं डार्क करते, म्हणजे तुम्हाला दिसेल की आपल्याला माप कुठून घ्यायची आहे. चेस्ट लाईन आणि ही आहे वेस्ट लाईन. वेस्ट लाईनचा आपण नॉच दिला होता कटिंग करताना, तर बरोबर त्या नॉचवर मार्किंग केलं आणि खाली स्लिटचं एक मार्किंग. आता चेस्ट लाईनवर आपल्याला मोजायचंय. चेस्ट आपली होती 34 इंच, त्याचा अर्धा होता 17 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंचाचं लुझिंग म्हणजे झालं टोटल 18.5 इंच. 18.5 इंचावर मी इथं मार्किंग करणार आहे फिटिंगसाठी. कटिंग करताना हे सगळं मी डिटेलमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे मी इथं जास्त खोलवर जात नाही, फक्त इथं फिटिंगच्या मार्किंगचे माप मी सांगते. त्यानंतर आपले कमरेचं माप, कमरेची जे राऊंड होतं आपलं 30 इंच होतं, त्याचा अर्ध होतं 15 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंचाचं लुझिंग, टोटल झालं 16.5 इंच. 16.5 इंचावर मार्किंग केलं. तिसरं मार्किंग घ्यायचंय हिपचं. हिप राऊंड आपला होतं 40 इंच, त्याचं अर्ध झालं 20 इंच आणि बरोबर 20 इंचावरच मार्किंग करायचं. याच्यामध्ये लुझिंग किंवा थोडंसं एक्स्ट्राचं अजिबात घ्यायची गरज नाही, बरोबर 20 इंचावर मार्किंग करा. जर तुम्ही इथे थोडं जास्त घेतलंच तर मग तिथे आपले स्लिट्स असतात ना, ते उभ्या राहतात आणि ते अजिबात चांगलं दिसत नाही.
बरोबर मार्किंग जिथे जिथे केलं तिथून आकार घेतला. आता बाहीचं इथं 5.5 इंच घेतलंय, जे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त लूज फिटिंग तुम्ही घेऊ शकता आणि बरोबर जोडून घेतलं. आता हे जे मार्किंग केलंय बरोबर त्याच्यावरून आता हे आपली दुसरी फिटिंगची, दुसऱ्या बाजूची फिटिंगची शिलाई येणार आहे. तर इथं मी सिंगल सिंगल स्टिचेस तुम्हाला दाखवतेय. तुम्हाला जर अजून आतून टिपा टाकायच्या असतील फिटिंगच्या तर तुम्ही टाकू शकता. च्या ठिकाणी सुद्धा टीप खाली वर करून घ्यायची आहे, फक्त मी ते व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, पण तुम्हाला करून घ्यायचे लॉक. दोन्ही बाजूच्या टिपा झाल्यानंतर कुर्तीला इथे आर्महोलमध्ये बरोबर मिळवायचंय. वरची बाजू बघायची नाही, फक्त आर्महोलची शिलाई बरोबर पकडायची आणि खालच्या बाजूला व्यवस्थित कुर्ती करून घ्यायची. त्यानंतर अर्धा इंचाचा जो फरक येतो खालीवर होतं कापड, ते बरोबर कट करून घ्यायचंय. कट केल्यानंतर आता आपण स्लिट सोडणार आहोत. स्लिट्स जोडायची जसं मी सांगितलं एक छोटीशी ट्रिक सांगते. इथं जेवढं मार्जिन आहे तुमचं, जसं मी 1.25 इंच सोडलं होतं तेवढंच मार्किंग आपल्याला खालच्या बाजूला करायचंय 1.25 इंचाचं. जर तुम्हाला डायरेक्ट स्लिट जोडण्याचा कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही डायरेक्ट मशीनवर जोडू शकता, परंतु बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की स्लिट्स वाकड्या होतात शिवल्यानंतर किंवा तिरप्या दिसतात, तर त्यासाठी मी दाखवते. तर जेवढं मी मार्किंग केलंय तेवढ्यावर मी बरोबर फोल्ड करून नख मारून घेतलाय. अस्तरची कुर्ती असेल तर नख मारलेलं राहत नाही, म्हणून मग तुम्ही इस्त्री सुद्धा फिरवू शकता. सेम मी खालच्या बाजूने पण फोल्ड करून घेतले 1.25 इंचावर. जेवढं तुम्ही मार्जिन सोडलंय ना तेवढंच तुम्हाला घ्यायचं. 1.5 इंचाचं सोडलं असेल तर 1.5 इंचावर फोल्ड करून घ्या. इथे सुद्धा मी नख मारून घेतला. बरं, आता हे फिक्स झाली आपली घडी. आता ही जी फिक्स झालेली घडी आहे त्याच्यावर डबल फोल्ड करायचंय. तर हे उघडून घेतलं तर जिथे घडी आहे तिथे मी अगोदर चॉकने मार्किंग करते, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर दिसेल. तुम्हाला मार्किंग करायची गरज नाही, तुम्हाला घडीचं मार्किंग जे क्लिअर दिसतं त्याच्यावर हे अशा प्रकारे फोल्ड करायचंय. फोल्ड केल्यानंतर परत एकदा नख मारून घ्या. जसं मी सांगितलं अस्तराची कुर्ती असेल तर असं नख मारलेलं राहत नाही, त्यामुळे मग तुम्ही इस्त्री करून घेऊ शकता. आणि मग परत याला फोल्ड करायचंय. हे असं फोल्ड करून सेट करून जर स्लिट शिवल्या गेल्या तर मग त्या वाकड्या पडत नाहीत, खालीवर होत नाहीत आणि एकदम व्यवस्थित एका सरळ रेषेमध्ये येतात. तर इथं मी पिन्स लावून घेतले, 3 पिन्स लावल्यात. सेम खालच्या बाजूने पण करूया. इथे फोल्ड केलेलं आहे पहिलंच, तर याच्यावर हे अशा प्रकारे फोल्ड करताना ना तुम्ही खालून वर फोल्ड करत जायचंय, वरून खाली फोल्ड करत जायचं नाही. कुठली पण स्लिट असू दे, खालून वर फोल्ड करत जायचं, म्हणजे ते व्यवस्थित फोल्ड होतं. आणि दुसरा फोल्ड पण झालाय आणि इथं मी पिन्स लावून घेते. आता या स्लिट्स ऑलमोस्ट इथं 90% आपल्या झालेल्या असतात, फक्त आता 10% राहिली ती शिलाई.
नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी मी सांगतेय, जर तुम्ही सराईत असाल शिवण्यामध्ये तर तुम्हाला फोल्ड वगैरे करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट मशीनवर डबल फोल्ड करून स्लिट्स बनवू शकता. आता इथे बघा, शिलाई मारताना आपण ज्या स्लिट सेट करून ठेवलेल्या आहेत त्या खेचायच्या नाहीयेत, फक्त जसं आपण सेट करून ठेवले तसंच ते हलक्या हाताने ओढायच्या पण नाहीयेत स्लिट्स. बरेच जण ओढतात स्लिट्स शिवताना, त्यामुळे सुद्धा त्या वाकड्या पडतात. तर स्लिटची शिलाई वरपर्यंत आणली आहे, जसे जशी शिलाई मारते तस तसे मी पिन्स काढून ठेवलेत. वर आल्यानंतर सुई आतच ठेवली आहे मी, स्लिट्स फिरवून घेतलेत. साधारण जिथून आपले स्लिट्स सुरू होतात त्याच्या अर्धा इंच वरपर्यंत आपल्याला न्यायची असते ही शिलाई, बरोबर. आणि परत फिरवून घेतले आणि आता मी खालच्या बाजूला टिप टाकत चालली आहे. तर स्लिट्स आपल्या सेट करून ठेवल्या होत्या त्यामुळे शिलाईला अजिबात त्रास होत नाही, खूप व्यवस्थित स्लिट्स होतात. आणि इथे बघू शकता स्लिट्स अजिबात वाकड्या तिकड्या किंवा खालीवर झालेले नाहीयेत, खूप व्यवस्थित एका लाईन मध्ये आलेले आहेत. दोन्ही बाजूच्या स्लिट्स मी सेम प्रकारे शिवून घेतल्यात. आता बॉटम फोल्ड करूया. तर 1.5 इंच बॉटम फोल्डसाठी मी सोडलं होतं, 1.5-1.5 इंचावर मी मार्किंग केले. सेम पॅटर्न आपण करणार आहोत, जसं आपण स्लिटसाठी वापरला फोल्ड करून नख मारून घेण्याचा, तसंच मी इथं पण करते. स्लिट्समध्ये जे जास्त प्रकार घडतो वाकडे तिकडे स्लिट्स होण्याचा, तसा बॉटममध्ये घडत नाही, त्यामुळे बॉटम तुम्ही रेग्युलर जसे शिवता तसा शिवलात तरी चालेल डायरेक्ट फोल्ड करून. पण इथं अजून व्यवस्थितपणा येईल जर अशा प्रकारे जर तुम्ही शिवला तर. हे काम तुम्ही त्याच वेळेस करू शकता ज्यावेळेस आपण स्लिट्स सेट केल्या होत्या टेबलवर, त्याच वेळेस तुम्ही बॉटम फोल्ड करून डबल फोल्ड करून इस्त्री करून जर घेतलात तर मग ते काम पण तुमचं सोपं होऊन जाईल. पण मी हे काम मागे अशासाठी ठेवलं की बऱ्याच वेळेला स्लिट सोडल्यानंतर खालच्या बाजूला बॉटम थोडासा खालीवर होतो, मग ते चेक करून मग तुम्ही बॉटम फोल्ड करू शकता. तर बॉटम फोल्ड करून झालाय, डबल फोल्ड करून मी अगोदरच सेट करून घेतलाय, त्याच्यामुळे पुढचा भाग कमी पाठीमागचा भाग जास्त असा काही प्रकार होत नाही. दोन्ही भाग व्यवस्थित आलेत आणि आता आपण टिप टाकू शकतो. बरं, तुम्ही एक गोष्ट इथे नोटीस केली असेल की स्लिट्स मी फक्त बाहेरच्या बाजूची टिप टाकली, स्लिटची जी आतल्या बाजूची टीप असते ते मी मारलेली नाही. ती टीप आपण कधी मारणार आहोत, ज्यावेळेस आपण बॉटम फोल्ड करून होतील दोन्ही त्यावेळेस मग आपण ती टीप मारणार आहोत. म्हणजे बॉटमची कडेची शिलाई आणि स्लिट्सची कडेची शिलाई या दोन्ही शिलाई आपण एकदम मारणार आहोत. दोन्ही बॉटम आपले फोल्ड करून झालेत. आता जसं मी सांगितलं कडेची टीप असते ती बॉटम आणि स्लिट्स दोन्हीची एकत्र मारून घेऊयात. गरजेचं नाहीये की अशीच मारली पाहिजे टीप, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ज्यावेळेस स्लिट सोडता त्याच वेळेस तुम्ही स्लिटची आतली टीप पण टाकून घेऊ शकता आणि लास्टला तुम्ही बॉटम फोल्ड करू शकता.
बरं, आता ही स्लिटची शिलाई मारताना तुम्ही बघताय इथे मी थोडंसं पकडून ठेवतेय शिलाई आणि मग सोडते, म्हणजे थोडं थोडं श्रिंक करते, जसं आपण बाहीला केलं होतं 3-3 इंचावर, तसंच थोडंसं मी इथं करतेय, कारण बऱ्याचदा पातळ कापड असतं आणि मग इथे ना स्लिट्स लांबण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं श्रिंक करत करत मी टिप टाकतेय. जर तुमचं जाड कापड असेल किंवा अस्तराची कुर्ती असेल तर शक्यतो असं नाही केलं तरी चालतं, पण इथे थोडंसं माझं कुर्तीचं कापड पातळ आहे त्यामुळे मी थोडं थोडं अंतरावर याला श्रिंक करते, जसं आपण बाहीला केलं. साधारण बोट दाबून धरायचंय 2-2 इंच टिप टाकेपर्यंत, म्हणजे तो भाग थोडासा आकसला जातो आणि स्लिट लांबण्याची जी शक्यता असते ती कमी होते. शक्यतो ते पातळ कापडात होतं. सगळ्या टिपा टाकून झाल्यानंतर इथे कमरेमध्ये एक एक नॉच द्यायचा आहे, कारण जर तुम्ही 1 इंच किंवा त्यापेक्षा जर जास्त मार्जिन सोडलं असेल तर कमरेमध्ये सरळ बाजूने घोळ येण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा प्रकारे जर नॉच दिला तर कमरेमध्ये सरळ बाजूने घोळ येत नाही. छोटासा नॉच दिला तरी चालेल. आणि हा आहे कुर्तीचा फायनल लुक. शिलाई अगदी व्यवस्थित झालेली आहे. आता हे माझं मत झालं, पण तुमचं मत काय मला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला विचारू शकता. आणि कटिंगचा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा.